अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला पितृपक्षामध्ये देवाचं दर्शन घ्यायला चालेल का, देवपूजा केली तर चालेल का, देव दर्शनाला गेलं तर चालेल का, आणि पितृपक्षामध्ये गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण सगळ्या सेवा केल्या तर चालेल का, पितृपक्षामध्ये काय करावं काय करू नये ह्या व्हिडिओमध्ये सगळी माहिती आहे. नवीन घर असेल, गाडी असेल, नवीन वस्तू घेतली चालेल का, संपूर्ण माहिती पितृपक्षातली मी आज आपल्याला काही ग्रंथ असेल ग्रंथाच्या आधारानुसार माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. पितृपक्षामध्ये काय करायचं आणि काय नाही हाच खूप लोकांच्या मनात भीती असते. खूप जण काय म्हणतात, देवपूजा करू नका. पण मला एक सांगा, माझा सरळ आणि सोपा उपाय आहे की सोपं स्पष्ट मत आहे की रोज आपण जेवण करतो, ते पितृपक्ष असो, नवरात्र असो का गणपती असो, आपण तीनशे पासष्ट जेवण करतो, हे सोडतो का कधी? तसंच देवाची सेवा करायला कोणताही काळ आणि कर्म नसतं, कोणताही काळ किंवा काळ किंवा वेळ नसती, हे लक्षात ठेवा. तुम्ही पितृपक्षामध्ये पूर्ण पंधरा दिवस देवपूजा करावी, शंभर टक्के देवपूजा करू शकता. देवपूजा असं कर्म आहे, गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे की देवपूजा केल्याशिवाय जेवण करू नये. परत पितृपक्षामध्ये गुरुचरित्र पारायण करायला चालेल का, नवनाथ पारायण करायला चालेल का? पितृपक्षामध्ये पितृपक्षांचा असा काळ असतो, आपल्या पितरांसाठी आपण काहीतरी त्यांचे आभार मानण्याचा काळ असतो. मग ह्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही तुमच्या पितरांसाठी, पितरांना सद्गती लाभण्यासाठी गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, स्वामी चरित्र हे सगळे पारायण तुम्ही करू शकता, सगळे नियम पाळून. जसं आपलं जेवण बंद करत नाही आपण, जेवण, चहा असेल, मोबाईल असेल, हे सगळं आपलं डेली रुटीन आहे. तशी देवाची सेवा करायला पितृपक्ष किंवा असं काहीच नाही, हे डोक्यातून काढून टाका. तुम्ही पितरांसाठी गुरुचरित्र पारायण करा, पितरांसाठी नवनाथ पारायण करा. तुम्ही म्हणणार दादा आता पित्र तर स्वर्गवासी झाले, त्यांच्यासाठी काय करायचं? पण त्यांना सद्गती प्राप्त होईल, सद्गती प्राप्त होईल. आणि पितृपक्षामध्ये खूप लोक असं घाबरून टाकतात, पितृपक्ष मग नवीन काही गोष्टी घ्यायच्या नाही. बरोबर आहे, कारण की हे जे पंधरा दिवस असतात हे आपल्या पितरांचे असतात. आपले पित्र असते, प्रत्येकाच्या घरामध्ये पितरांचे फोटो पण नाही. तर जे व्हिडिओ बघत असेल त्यांना हात जोडून विनंती आहे, आपल्या पितरांचे फोटो आपल्या घरात आणा. आपल्या आईचे, आई असेल, वडील असेल, जे वारलेले असेल त्यांचे फोटो घरामध्ये आणा. घराच्या प्रवेश मुख्यद्वार बैठकीमध्ये ते फोटो लावायचे, त्यांना हार घालायचा.
प्रत्येकाने फोटो लावावेत, प्रत्येकाने. पितृपक्षामध्ये अजून एक देवदर्शन गेलं चालेल का? जाऊ शकता देवदर्शनाला. पितृपक्षामध्ये नवीन वस्तू घेतल्यास चालेल का? पितृपक्षामध्ये नवीन वस्तू घेणं थोडं टाळावं, थोडं टाळावं. जर होत असेल, भेटत असेल तर घ्या, पण कपडे असेल, काही गोष्टी असतील आपल्यासाठी वैयक्तिकसाठी, त्या वस्तू घ्यायच्या नाही पितृपक्षामध्ये. पितृपक्षामध्ये देवपूजा रोज करा, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण रोज करायचं, अभिषेक करू शकता. पितृपक्षामध्ये तुम्ही स्वामी चरित्र, दुर्गा सप्तशती, कुंकुमार्चन सगळं काही करू शकता. पितृपक्षामध्ये स्नानाला खूप महत्व आहे. स्नान असेल, दान असेल, हवन असेल. पितृपक्षामध्ये संपूर्ण पंधरा दिवस आपल्या घरी हवन करायचं रोज. स्वदा मंत्र आहे, स्वदा स्वदा स्वदा. जसं आपण हवन करताना स्वाहा म्हणतो, तर स्वाहा ऐवजी स्वदा म्हणायचं. स्वदा ही देवी आहे आणि जो व्यक्ती रोज स्वदा मंत्राचा दिवसातून जप करेल तर पितृंना त्यांची मन शांती भेटत असते आणि त्यांना पितृ तृप्त होत असतात. स्वदा मंत्राने खूप पॉवरफुल मंत्र आहे स्वदा, फक्त स्वदा. हे केल्यानंतर पितृपक्षामध्ये खूप जणांचं काय होतं की आपण देवतांचं कोणतंच कर्म नाही करायचं, हे अंधश्रद्धा आहे. कसं आहे, पळपुटपणा आहे. मग कोणती सेवा नाही करायची. काही काही जण असे आहे, मागच्या वर्षी पितृपक्षामध्ये त्यांनी देवपूजाच नाही केली, पूर्ण पंधरा दिवस देव तसेच खराब. पितृपक्षामध्ये तुम्ही अजून देवतांचं कर्म करायला पाहिजे, हवन करायला पाहिजे, तर्पण करायला पाहिजे. रोज तर्पण करायचं, दक्षिण दिशेला बसायचं, तोंड करून आसन घ्यायचं आणि पितरांच्या नावाने तर्पण करायचं. साधं आणि सोपं. पितृ अष्टक असेल, पितृस्तुती असेल, स्वदा मंत्र असेल, याचं नामस्मरण करायचं, याचं जास्त करा. आणि पितृपक्षामध्ये आपलं जे दैनंदिन कामकाज आहे, आपलं जे कामकाज असतं ते पूर्ण चालू ठेवायचं, ते बंद ठेवायचं नाही. तुम्ही या पितृपक्ष पंधरा दिवस आहे, सात सात दिवसाचे गुरुचरित्र पारायण केले, दोन गुरुचरित्र पारायण होतील आपले. नवनाथ पारायण केलं तर एक नवनाथ पारायण होईल आपल्या पितरांसाठी. आणि ह्या काळामध्ये आपले पित्र असतात, आपले पितर असतात, ते ह्या काळामध्ये आपल्या घरी येत असतात, लक्षात ठेवा. दुपारी बारा वाजता आणि रात्री. म्हणून या काळामध्ये दक्षिण दिशेला तांब्या भरून ठेवावा, त्याला अगरबत्ती लावा, धूप लावा आणि नंतर ते पाणी दुसऱ्या दिवशी प्यायचं, घरामध्ये शिंपडायचं, काही प्रॉब्लेम नाही. परत गुरुचरित्र पारायण हे पितृपक्षामध्येच का बरं करायला पाहिजे, तसं तसं महत्व काय बघा. पितृपक्षामध्ये कसं असतं, पित्र आहे ते आपल्या घरी येत असतात आणि त्यांना घरातलं वातावरण शुद्ध होतं. अजून लोकांच्या मनामध्ये भीती असते खूप, हे पितरांचं पितरांचा महिना चालू झाला, हे करू नका, ते करू नका, ते करू नका, असं काही नाही. खूप जण असे आहेत की घाबरतात.
तुम्ही मनापासून घाबरणं जर पहिले बंद केलं तर तुम्हाला कसलाही प्रकारचा धोका राहणार नाही. आपण जसं जेवण बंद करतो का, मला खूप जण फोन करत होते की विचारत होते, दादा गुरुचरित्र वाचल्यास चालेल का, हे वाचल्यास चालेल का? आपण जेवण करतो ना, जेवण बंद करतो कधी आपण? कुणीही जरी मृत झालं तर आपण तेरा दिवस आपलं जेवण बंद असतं का? नाही. आपलं जोपर्यंत आपण अग्नी देत नाही तोपर्यंत जेवत नाही, नंतर आपण जेवतो. तेरा दिवसानंतर गोड जेवण करतो, संपलं. आणि असे पण खूप जण आहे की कोणी त्यांच्या घरामध्ये वारला असेल तर वर्षभर कोणती सेवा नाही करत, असं चुकीची गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही गोड जेवण करणार तर तो गोड जेवण झालं तर ते सगळी वृद्धी संपती. त्याच्यानंतर तुम्ही सगळं गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, देवदर्शन सगळं काही करू शकता. गणपती असेल, महालक्ष्मी असेल, गोडधोड असेल ते थोडं प्रमाणात करायचं, पण वर्षभर सेवा करू शकता. सेवा कधीही बंद करायची नाही, काही हो तिकडं, काही हो, सेवा बंद करायची नाही. तुमचं चांगलं हो वाईट हो काही हो, आपली सेवा बंद करायची नाही. या पंधरा दिवसामध्ये जास्तीत जास्त पितरांची सेवा करावी आणि सकाळच्या वेळेस सेवा केली तर अतिउत्तम. आंघोळ करायची, अंडरपॅन्ट म्हणेल घालायची नाही, सवळं घालायचं आणि बसायचं. महिला असेल त्यांनी साडी घालावी आणि आंघोळ करून साडी घालावी आणि वाचावं दक्षिण दिशेकडे तोंड करून. महिला पण आपल्या आई वडिलांसाठी तर्पण करू शकता, तर्पण करू शकता महिला पण. तर्पण करायचं आई वडिलांसाठी आपण करू शकता. परत स्वधा मंत्र करू शकता, पितृअष्टक असेल, पितृस्तुती असेल, हे सगळं वाचावं. सलग पंधरा दिवस हवन करावं, सलग पंधरा दिवस आपल्या आई वडिलांसाठी दक्षिण दिशेला पाणी भरून ठेवावं, दक्षिण दिशेला कंपल्सरी. हे साधे आणि सोपे उपाय, एक रुपया पण खर्च नाही याच्यामध्ये, फक्त तुम्हाला स्वतः म्हणायचंय. आणि आपण आज रात्रीपासून साडेनऊ वाजता पितरांसाठी सलग पंधरा दिवस सेवा घेणार आहोत. या सेवामध्ये स्वधा मंत्र असेल, पितृस्तुती असेल, पितृअष्टक असेल, आपण हे सगळे स्तोत्र मंत्र घेणार आहोत पितरांसाठी. पितृअष्टक, पितृस्तुती आणि स्वधा मंत्र हे सगळे साडेनऊ वाजता आजपासून घेणार आहोत. या सेवेला प्रत्येकाने यावं. पंधरा दिवस जितकी सेवा करता येईल पितरांची तेवढी करावी. जसं नवरात्रीमध्ये आपण देवीची सेवा करतो, गण गणपतीच्या वेळेस आपण गणपती अथर्वशीर्ष म्हणतो, तसंच पितरांच्या वेळेस स्वधा मंत्र, पितृस्तुती, पितृअष्टक हे घ्यायला पाहिजे. नाही तर असं नाही आपल्या पितरांची एक तिथी आहे त्या तिथीला सेवा करायची, चौदा दिवस बसले तसे नाही, तसं नाही, पूर्ण घ्यायचं. पंधरा दिवस सलग त्यांच्यासाठी करा ना. तुम्ही पंधरा दिवस सलग जर तुम्ही सेवा केली, पंधरा दिवस सलग घरी हवन केलं, पंधरा दिवस सलग जर तुमच्या घरामध्ये हवन झालं, तुम्ही तांब्या भरून ठेवला त्यांना दक्षिण दिशेला आणि रोज जर सेवा केली तर त्याचे जे अनुभव आहे तुम्ही बघा, पितरांचे जे आशीर्वाद आहे ते लाभतील. आणि ज्यांना पितृदोष असेल, भयंकर पितृदोष, तर ह्या सेवेने तो पितृदोष पूर्णपणे कमी होईल, लक्षात ठेवा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.